खुर्द येथील शिंदे विद्यालयाचे जिल्हास्तरीय स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व स्थापन करत विभागीय शालेय रग्बी स्पर्धेसाठी चार संघाची निवड. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शारदेय गुरुकुल टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे जिल्हास्तरीय शालेय रग्बी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत अकोले खुर्द येथील माननीय श्री बबनरावजी शिंदे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी चौदा वर्ष मुले, सतरा वर्ष मुले, एकोणीस वर्ष मुले व एकोणीस वर्षे मुलींच्या रग्बी संघाने वरील वयोगटांमध्ये प्रथम क्रमांक पटकावत विभागीय शालेय रग्बी स्पर्धेसाठी या चार संघातील खेळाडूंची निवड झाली. जिल्हास्तरीय शालेय रग्बी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत विभागीय स्पर्धेसाठी चारही संघाच्या निवडीबद्दल खेळाडू व त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक Shri Vijay Mane sir, Jyotiram Shriram sir, Birajdar sir, Jadhav sir यांचे अभिनंदन व शुभेच्छा. संस्थेचे अध्यक्ष तथा करमाळा माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्री संजय मामा शिंदे तसेच संस्थे संस्थेचे सचिव तथा प्रशालेचे प्राचार्य श्री राजेंद्र अभिमान ठोंबरे सर, सरा मोरे विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सुरवसे मॅडम, ज्येष्ठ शिक्षक श्री संभाजी अनपट सर, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनी संघाचे व क्रीडा शिक्षक यांचे अभिनंदन करून पुढील विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.